विधानसभा निवडणुकीनंतर चिंतन करण्यासाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची महत्वाची बैठक काँग्रेस भवन येथे संपन्न झाली आहे यावेळी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली अनेक पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यकारिणीवर निवड झालेल्या सुशिलात याबुट विनोद भोसले शकील मौलवी राहुल वर्धा तसेच शहर काँग्रेसचे सचिवपदी आदिल माळी यांची निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला यावेळी बोलताना खासदार म्हणाल्या शिंद्र व्ही सारख्या प्रतिसाद विधानसभा निवडणुकीत सुद्धा होता अनेक सर्वत राज्यात आणि सोलापूर शहर जिल्ह्यातील अनेक मतदारसंघात काँग्रेस पुढे होती पण भाजपने षडयंत्र आणि कपट नीतीने ईव्हीएमच्या मदतीने विजय मिळवला भाजपच्या विजयी उमेदवारांना अनेक मतदारसंघात जवळपास समान मते आहेत देशात राज्यात लोक ईव्हीएम मशीनवर शंका उपस्थित करत आहेत दिल्लीमध्ये काँग्रेस वर्किंग कमिटीच्या बैठकीत ईव्हीएम मशीनवर चर्चा झाली ईव्हीएम मशीन विरोधात आणि मतपत्रिक निवडणुका घ्याव्यात यासाठी न्यायालय लढा आणि रस्त्यावरची लढाई काँग्रेस पक्ष देशभरात सुरू करणार असल्याचं प्रणिती शिंदे यांनी सांगितलं हे इलेक्शन हे इलेक्शन तत्वाची लढाई तरी तुम्ही लढला तरी तुम्ही टिकला त्याबद्दल <स्थाल> तुमचे मनापासून आभार

महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे त्यांना त्यांना माहिती आहे की ते मागच्या दसतानी येऊन इव्हीएम मॅनेज्युअलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेतीसचा चेहरा येते त्यांच्या बीजेएमच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाही आहे तुम्ही ऑब्झर्भ करा अजूनही त्यांच्यात काळ महिन्या नाहीये मी इव्हीएम इतना शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित ते पण आता